हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला, मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. सुरुवात करते आजच्या ब्लॉगला. आज आहे पाच सप्टेंबर, म्हणजे शिक्षक दिन, आणि तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सगळ्यात आयुष्यामध्ये आपल्या सगळ्यात आधी आपले आई वडील जे आहेत ते आपले गुरु म्हणून असतात आणि ते आपल्याला खूप काही शिकवतात. म्हणून सगळ्यात आधी त्यांच्या चरणांमध्ये नतमस्तक करून मी या ब्लॉगला सुरुवात कर. चला, आता ना दुपारची खरं तर एक वाजत आलेले आहेत आणि आत्ता मी ब्लॉग सुरुवात केलेला आहे.
की याचं कारण
सकाळी क्लासला जाण्याच्या आधी ना थोडंफार आवरलेलं आणि आता आल्यानंतर सगळ्यात आधी मी चपात्या बनवली ना.
सकाळी घेतल्या.
मी साडेपाचलाच उठलेली. सकाळी दर्शनचं टिफिन असतं, त्यामुळे साडेपाचला तर मला उठावंच लागतं. खरं तर मी काय करते, पाच पंचवीसचा ना वीसचा असा अलार्म ठेवलेला आहे. मग पाच पंचवीसपर्यंत मी उठते आणि त्यानंतर मग टिफिनला सुरुवात करते. चपाती भाजी वगैरे असतं. मग रात्री ना काहीच काल प्रिपरेशन केलं नव्हतं. फक्त पीठ आहे ना मी रात्री मळून ठेवते, कारण मला सकाळी उठल्यानंतर लगेच पीठ मळायचं म्हटलं तर जमत नाही. त्यामुळे मी रात्री झोपायच्या आधी, मग काल मला झोपेपर्यंत पावणे बारा झाले, साडे अकरा होत आलेले मला वाटतं, तेव्हा मी पीठ मळत होती. नेमका त्याच वेळेला मला किशोरचा कॉल पण आलेला. तर ते झालं आणि नंतर मग मी झोपली, थोडंसं एडिटिंग वगैरे केलं. म्हणजे बाराचा टोका तर होतोच झोपेपर्यंत. तर ते झाल्यानंतर आता सकाळी ना टिफिन वगैरे झालं, तर पनीर ना अर्धे मी बनवले, अर्धे ठेवले, कारण कांदाच आणला नव्हता काल येताना. आणि आज पुन्हा तेच झालेलं आहे. येताना मी क्लासहून येताना पाऊस चालू होता, त्यामुळे कांदा आणायचा राहिला. आणि आता तुम्हाला दाखवते, जोरदार पाऊस आत्ता पण चालूच आहे पहा. तर त्यामुळे ना त्यामुळे जास्त असं ना मला खाली खाली जाणं होतच नाहीये. आणि एकदा घरी आली ना मी की मग परत मी आणायला वगैरे काही जात नाही, कारण मला पुन्हा ते नको वाटतं असं जाणं. तर आता संध्याकाळी मी कांदे आणेन जेव्हा माझा दुपारचा बॅच होईल, म्हणजे संध्याकाळी मला घरी येईपर्यंत सात साडेसात होणार आहेत. म्हणजे तोपर्यंत आता बिना कांद्याचं काय बनवायचं. तर मी आता काय करेन, हे पनीर आहे ना, पनीर आणि माझ्याकडे प्र पनीरचा ग्रेव्ही मसाला आहे तो टाकेन आणि मस्तपैकी पनीर बनवेन. किंवा मग हे बघा चिकन ग्रेव्ही मिक्स पण आहे, तर हे यूज करेन मी, नाहीतर हे पण मटर पनीर मिक्स आहे. तर हे आपल्याला ना पूर्ण रेडीमेड मसालाच असतो. तर आता माझा जो प्रश्न मला होता काय करायचा आहे तो थोडासा सॉल्व्ह झाला. याच्यामध्ये टोमॅटो घालते, मसाला हा ग्राइंड करून घेते आणि बनवते. आणि सकाळी दर्शनच्या भाजीमध्ये सुद्धा ना एक चमचाभर मी मसाला घातलेला असा. सो असं काही प्रमोशन करत नाही आहे, फक्त मी दाखवते तुम्हाला हे असं मी करते. तर चला आता हे पनीर बनवून घेते आधी. आणि उडदाची डाळ आहे ना ही, ती बरेच दिवस झाले आणलेली आहे, तर त्याला जरा मी आता भाजून ठेवलं, नाहीतर मग त्याच्यामध्ये ना असे बारीक टोके वगैरे किंवा असे ना कीड लागल्यासारखी होते. मग असं भाजून ठेवलं डब्यात भरून की मग तसं होणार नाही, त्यासाठी ते पण आता मी केलेलं आहे.
सो चला आता मी पटापट करायला घेते, कारण तीन वाजता पुन्हा क्लास असतं ना, त्याच्या आधी मला थोडंसं मुलांचे बुक्स वगैरे बघायचे आहेत आणि एक दोन पेपर घेतले होते ते पण चेक करायचे आहेत. मग ते झाल्यानंतर मी करेन. आणि हे पहा, मला थोडाफार कांदा मिळालेला आहे फ्रीजमधून. तर ते म्हणतात ना, किसी चीज़ को आप शिद्दत से चाहो, असं काय डायलॉग आहे ना, ते माझं पूर्ण झालेलं आहे. मला कांदा हवा होता. फ्रीज उघडल्यानंतर इथे ना हा कांदा जो आहे भाजीतला, आपली हिरव्या कांद्याची पात असते त्याच्यातले उरलेले कांदे आहेत ते ठेवलेले. आता हेच मी मिक्सरला ग्राइंड करते आणि त्याची प्युरी बनवून घेते आणि मग बनवते. चला तर आता एक पॅकेट दुधात राहिलेलं आहे तेल, तेवढं आता मला डीमार्टचं ऑर्डर सगळं करावं लागेल. सगळं जे जे सामान आणायचं आहे सगळं मला आता प्रिपरेशन करावं लागेल, नाहीतर मग सामान टाकेपर्यंतच ना दोन दिवस निघून जातात आणि मग ते आणेपर्यंत तेल संपायला येईल. कारण आता एवढंच तेल आहे म्हटल्यानंतर मला पुढची तयारी करायला हवी. सो कैची, अरे बाबा कापले जा लवकर. कैची ना अशी हे झाली आहे ती, आता पटापट कापलंच जात नाही. चलो आज मी काय डबा घासला नाही, कारण पाऊस एवढा येतोय ना की डबा काय सुकणार नाहीये, म्हणून म्हटलं की डायरेक्टच करूया. चला इथे ठेवते जरा, म्हणजे तुम्हाला पण दिसेल मी बोलताना. हम्म. चला आता थोडंफार मी भाजून घेते आधी, त्याला मिक्सरला लावायचं आहे ना. जास्त घातलेलं ना काय होतं, पटकन जे पाणी सरसर करून बाहेर येतं ना, त्याने पूर्ण आपलं जे मागचे टाईल्स आहेत ते खराब होतात, म्हणजे असे पूर्ण त्याच्यावरती तेलाचे टिपके येतात, ते सगळं येणार नाही, म्हणून सुरुवातीला थोडं झाकायचं असं. तर गॅस बारीक करते. मस्त झालं ते.
जरा एक एक मिनिटांनी हलवायचं, असं दोन तीनदा करायचं. मस्त छान असे ना पनीर थोडेसे तेलावरती असे परतले जातात. कच्चे घालण्यापेक्षा पनीर असे करून घातले ना की टेस्ट खूप मस्त एकदम त्याची चेंज होते, म्हणजे खाताना आपल्याला पनीर ना खूप छान वाटतो. त्यामुळे मी असं अशा प्रकारे करते. तर तुम्ही जर करत असाल तर मला सांगा. चला आता हा मसाला बारीक करून घेते आधी मी. दरवाजा बनाया है, खोल खोल खोल, पड़ जाएगा, चिपक गया वो. ओके, इधर बनाया है एक gate, entry gate. Happy Teachers Day.
तूने बनाए?
Oh my God, अरे बाप रे, इसने बहुत हार्ड वर्क किया है, बहुत ज़्यादा हार्ड वर्क KIA. You are the best teacher in the world. You are my favorite teacher and you are very honest, kind and lovely. Happy Teachers Day from Kriti Yadav.
मैंने नहीं फेंका.
Nice, क्या बात है. तेरी तबीयत कैसी है? है ना? हाँ, अरे बाप रे, चमकीली चमकीली बन गई वो अभी इधर में. Thank you. आता ह्याला थोडंसं शेकायचं.
म्याव.
हे पहा.
मांजर ते काय ते आले आले अगं माझे पिल्लू, अगं माझे पिल्लू आले. हा
थोडी घे थोडी.
नाही रडत दादा, नाही रडत. गुड गर्ल आहे ना, गुड गर्ल आहे ना. जय जय बाप्पा बघ, जय जय बाप्पा, जय जय जय. काय झालं?
काय झालं ते? काय झालं? काय झालं? बोलते त्याच्या काकी काय करते? काय करते आतमध्ये? आजी काय करते?
आई बनवते नाश्त्याला, दादा शाती दीदी शाती मस्त मस्त नाश्ता बनवते मावशीला, है ना?
नाश्ता बनवते, नाश्ता बनवते. आई काय करते?
यार मस्त मस्त. चला आता मग दर्शनला देते.
आई नाश्ता बनवते.
दर्शनला दिलं.
जे हो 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 हो.
व्हिडिओ काढायच्या आधीच दर्शन एकदम फटाफट फटाफट टेस्टी आहे.
हम्म.
खायला सुरुवात. हवी सर दर्शन मस्त आवडला.
मस्त. We can call it desi pizza.
<laughs> देसी पिझ्झा म्हणा, छान मस्तच बसतो ना, हसतो पण खूप.
हा आहे ना. आले आले माझा का ग माझं बाळ, का ग माझं बाळ.
हम्म मस्त छान. त्याशी मामाला बनवून दिलं, त्याला पण आवडलेला.
हे बघ हे गादी कसली आहेस तू?
म्हटलं चला आज बनवूया इकडे पण. हम्म चला आता स्वयंपाक करायचा आहे.
गादी गादी गाडी माझं बाळ.
आता मी बनवणार आहे मस्त दुधी. तर याची मी ना रेसिपी शेअर करणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये, म्हणजे एक वेगळा व्हिडिओ बनवेन, खूप मोठे होतात नाही तर मग व्लॉग्स. तर मस्त एकदम आज मी बनवणार आहे कद्दूचे कोफ्ते, तर तुम्ही ती रेसिपी नक्की पहा. तयार आहे. आता आपला सोसायटीचा जो गणपती असतो त्यांना दर्शनाला जायचं आहे. अजूनपर्यंत मी गेलीच नाही आहे. तर आता मी आणि नम्रता आम्ही दोघे मिळून जाणार आहोत आणि तिथे ऑर्केस्ट्रा वगैरे पण आहे, तो पण थोडा पाहून येऊ.
गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती सो दीन निरंतर. अशा क्या बात है.
कशात बरी आहे, बरी आहे.